Anjana Deore Kitchen तुमचं स्वागत आहे. अशी कांद्याची पात घेतली बघा. हे सगळे कांदे असे काढून टाकायचे, कांदे घ्यायचे नाही, हे काढून टाकायचे आणि फक्त पात घ्यायची. पण ती पात आता कशी वेगळ्या पद्धतीची बघा, मी दाखवते तुम्हाला. ही अशीच धुवायची, कापून धुवायची नाही आणि नंतर बारीक कापायची आणि नुसती मिरची कांद्यावर करायची, पण मटक्यात करायची चुलीवर, तरच ही छान लागते. आता मी करून दाखवते. साफ केली, आता धुईल, बारीक कापेल. त्याआधीच धुवायची, कापल्यावर धुवायची नाही, कारण याच्यात पाणी जातं, मग जास्त पाणी होतं. आता पुढे करून दाखवते. वरून पहिलं धुवायची आणि अशी बारीक कापायची, पाण्याचा थेंब नाही टाकायचा आता, जे त्याच्यातच भाजी शिजेल. फक्त या भाजीसाठी साफ केली, वरून धुतली आणि बारीक कापली. त्यासाठी मला एवढ्या मिरच्या आणि एवढाच लसूण आणि हिंग फोडणीसाठी. अजिबात पाणी टाकायचं नाही, मडक्यात करायची चुलीवर. एक नंबर भाजी लागते बघा. मडकं ठेवायचं. या भाजीला तेल जास्त लागतं, 4 पळ्या तेल टाकायचं, 3 आणि 4. एवढा हिंग. हे बघा मिरची, चवीनुसार मीठ, एवढा लसूण टाकायचा जाडा कुटून. हे अशी फोडणी द्यायची, थोडं शिजू द्यायचं आणि आता हे भाजी टाकायची. आता ही भाजी टाकली आहे शिजायला 10 मिनटं. आता त्याच्यावर झाकण ठेवेल आणि वाफ लागू दे.
हे बघा, आता असं झाकण काढलं, हे बघा झाली भाजी. बघा किती छान भाजी झाली बघा मडक्यात. मडक्यातच करायला लागते पण ही भाजी चुलीवर तरच छान लागते. हे बघा, मी तुम्हाला आज कांद्याची पात करून दाखवली, कशी केली बघा. काही टाकलं नाही, लसूण मिरची हिंग याच्यावर मडक्यात केली, पण चुलीवर करायची तर ही भाजी चव लागते. एक नंबर भाजी झाली. भाकरी भात कशावरही खा, एक नंबर चव. तुम्ही बी करा, कमेंट करा, लाईक करा.